जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी पोलीस ठाणेअंतर्गत रेशनचा तांदूळ परराज्यात काळ्या बाजारात विक्री करण्याचे उद्देशाने वाहतूक करणाऱ्यांवर तीन ट्रक पोलिसांनी जप्त केले आहे. नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने एकूण आठशे छप्पन्न क्विटल रेशनचा तांदूळ आणि तीन ट्रकांसह या कारवाईत तब्बल त्रेपन्न लाख शहात्तर हजार सहाशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी गावाजवळील एका पेट्रोलपंपासमोर पोलिसांनी सापळा रचत या तीन ट्रकांना काही अंतरांनी थांबवत त्यांची तपासणी केली. ट्रक चालकांना विचारला असता छत्रपती संभाजीनगर येथील ट्रान्सपोर्ट कंपनीच्या मालकाच्या या ट्रकमध्ये नागपूर येथील एका व्यापाऱ्याचा तांदूळ हा गुजरातमध्ये जात असल्याचे सांगण्यात आले. मात्र या तांदळाच्या मालांची कुठलीही वैध पावती त्यांच्याकडे आढळून आली नाही. तसेच पथकाने ट्रकांमधील मालाची तपासणी करता त्यात विविध रंगाच्या तांदूळ भरलेल्या गोण्या मिळून आल्या. गोण्यांवर कोणत्याही कंपनीचे लेबल नव्हते. तसेच गोण्यांमधील तांदूळची पाहणी करता तो साठवणूक केलेला रेशनचा जुना तांदूळ असल्याचे मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे दिसून आले. त्यान्वये नमूद तीनही इसमांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. त्यान्वये आरोपींविरुद्ध विसरवाडी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पन्नास छेद दोन हजार पंचवीस जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नचे कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.